गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या ताफ्यासाठी इंदूरहून रतलामला 19 इनोव्हा कार मागवण्यात आल्या होत्या. शुक्रवारी रतलाममध्ये रिजनल कॉन्क्लेव्हचे आयोजन करण्यात आलं आहे. याला यादव यायचे होते, म्हणून गुरुवारी रात्री या 19 इनोव्हा कार डिझेल भरण्यासाठी ढोसी गावाजवळच्या भारत पेट्रोलियमच्या पेट्रोल पंपावर पाठवण्यात आल्या. डिझेल भरून या कार परत येत होत्या. तितक्यात एक एक करून कार बंद पडायला लागली. त्यामुळे धावपळ उडाली. चालकांच्या इंधनात काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं. त्यांनी प्रशासनाला कळवल्यावर गोंधळ उडाला. या कार शुक्रवारी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात असणार होत्या, पण त्या आदल्या रात्रीच सगळ्या बंद पडल्या. त्यानंतर प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. या तपासादरम्यान पोलिसांनी एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. डिझेलमध्ये पाण्याची भेसळ आढळून आली आहे. या पाण्यात मिसळलेल्या डिझेलमुळे मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनांचे इंजिन निकामी झाल्याचं सांगण्यात येत आहे. कारवाई करत पेट्रोल पंप सील करण्यात आलाय. पेट्रोल पंप व्यवस्थापकानं पावसात पाणी गळती झाल्याचं म्हटलंय. दरम्यान या प्रकरणाची सविस्तर चौकशीनंतर हे प्रकरण स्पष्ट होईल. या प्रकरणात नायब तहसीलदार आशिष उपाध्याय म्हणाले की पावसामुळे पेट्रोल पंपाच्या टाकीमध्ये पाणी गळती होण्याची शक्यता आहे. अन्न आणि पुरवठा विभागानं पेट्रोल पंप सील केलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल सादर केला जाईल. आता या वाहन चालकांना त्यांचे इंजिन साफ करून घ्यावं लागणार आहे. याचा खर्च आता पेट्रोल पंप चालक देतो की वाहन चालकांनाच नाहक भुर्दंड पडतो हे पाहावं लागणार आहे. प्रशासनानं रातोरात पुन्हा इंदूरवरून कार मागवल्या आहेत. या 19 इनोव्हा कारमध्ये प्रत्येकी 20 लिटर डिझेल भरण्यात आलं होतं. त्यात 10 लिटर पाणी सापडलंय. एका ट्रक चालकानेही या पंपावर 200 लिटर डिझेल भरलं होतं. ते देखील काही अंतरावर जाऊन बंद पडला. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासाठी गुरुवारी रात्री इंदूरहून 19 वाहने मागवण्यात आली होती. रतलाममधील दोसीगाव येथील पेट्रोल पंपावर या वाहनांमध्ये डिझेल भरलं जात असताना थोड्या अंतरावर पोहोचल्यानंतर एक एक करून सर्व वाहने थांबली, ज्यामुळे प्रशासनाला धक्का बसला. प्रशासन रात्री पेट्रोल पंपावर पोहोचला आणि तपासणी केली आणि पेट्रोल पंप सील केला. रात्री अधिकारी घटनास्थळी पोहोचले, पेट्रोल पंप सील करण्यात आला. त्यानंतर इंदूरहून इतर वाहनांची व्यवस्था करण्यात आली.